मध्य प्रदेशातील मऊगंज जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दीर आणि वहिनीने भोवती धबधब्यात उडी घेत एकत्र आपलं आयुष्य संपवलं आहे. दीर आणि वहिनीचे अनैतिक संबंध असल्याने कुटुंबातील सदस्यांनी त्रास दिल्याने त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलले. जीव देण्यापूर्वी त्यांनी नातेसंबंधाच्या सर्व मर्यादा ओलांडल्या. धबधब्यात उडी घेण्यापूर्वी या दिराने वहिनीच्या भांगेत कुंकू भरला. दिराने या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर देखील शेअर केला, ज्यामध्ये पार्श्वभूमीत एक गाणे देखील वाजत आहे. जिंदगी की राहों में रजा गम के मेले है, भीड़ है कयामत की और हम अकेले है. त्यानंतर दोघांनीही भोवती धबधब्यात एकत्रित उडी घेत मृत्यूला कवटाळलं. मृत धीराचं नाव दिनेश साहू वय वर्ष 26 तर वहिनीचं नाव शकुंतला राहू वय वर्ष 35 असे सांगितलं जात आहे. दिनेश साहूने इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये त्यांनी कुटुंबातील सदस्यांना आपल्या मृत्यूसाठी जबाबदार ठरले असून सरकारकडे त्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. धीरासह मृत्यूला कवटाळणारी विवाहित महिला ही 3 मुलांची आई आहे. तिला 11 वर्ष, 8 वर्ष आणि 2 वर्षाच्या 3 मुली आहेत. या घटनेची परिसरात एकच चर्चा आहे.